चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे एकसारख्या वस्तू ओळखणे. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या आसपासच्या वस्तूंची आकृती किंवा आकार यामध्ये समानता किंवा वेगळेपणा समजण्यास शिकते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला एक चमचा दाखवा, त्यानंतर दुसरा चमचा दाखवा. दोन्ही चमचे एकसारखे आहेत किंवा एकाच आकाराचे आहेत हे सांगा. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला एकावर एक असे वाटी किंवा टोप ठेवून टावर बनवून दाखवा. मुलाला टावर बनविण्यास प्रोत्साहित करा. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाच्या समोर चमचे, छोट्या प्लेट्स, वाट्या ठेवा. मुलाला कोणतेही एक भांडे दाखवून त्यासारखे दिसणारे दुसरे भांडे दाखविण्यास सांगा.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.